नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक सेलिब्रिटी कलाकार जोड्या या पालक होताना दिसत आहेत. अशातच आता आणखीन एक मराठी अभिनेत्री आई झाली आहे. मित्रांनो, प्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री सागरिका घाटगे आणि भारताचा माजी गोलंदाज झहीर खान ही जोडी आई बाबा झाले आहेत. बुधवारी 16 एप्रिलला सोशल मीडिया पोस्ट शेअर करत त्यांनी चाहत्यांना ही गोड बातमी दिली. झहीर आणि सागरिका यांना पुत्ररत्न प्राप्त झाले आहे. त्यांनी नवजात मुलासोबतचा फोटो शेअर केला असून कॅप्शनमध्ये त्याचे नावही सांगितले आहे. त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, प्रेम, कृतज्ञता आणि दैवी आशीर्वादासह आम्ही आमच्या मुलाचे फतेह सिंग खान याचे स्वागत करत आहोत. या कॅप्शनमधून त्यांनी त्यांच्या मुलाचे नाव फतेह सिंग खान असे ठेवल्याचे सांगितले आहे. त्यांच्या या पोस्टवर अनेकांनी त्यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या आहेत. यात अनेक क्रीडा आणि अभिनय क्षेत्रातील अनेक सेलिब्रिटींचाही समावेश आहे. झहीर आणि सागरिका यांनी 2017 साली लग्नगाठ बांधली होती. 8 वर्षाच्या सुखी संसारानंतर आता त्यांना पुत्ररत्न प्राप्ती झाली आहे.